विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे बैल आणि गाढव. एकेकाळची गोष्ट. दोन विद्वान अनेक वर्षे काशीमध्ये एकत्र राहिले आणि त्यांनी शास्त्र आणि धर्मग्रंथाचा अभ्यास केला. शिक्षण पूर्ण झाल्यावर दोघेही विद्वान आपापल्या गावाकडे निघाले. त्यावेळी वाहतुकीची साधने नव्हती. लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी बरेच दिवस लागत होते. लोक दिवसा चालत आणि रात्री आराम करत. हे दोन पंडितही तेच करत होते. एकदा दोघेही शहरातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या घरी थांबले. त्यांनी राहण्याची व्यवस्था केली आणि नंतर आपल्या लोकांना दोन्ही मान्यवरांच्या भोजनाची व्यवस्था करण्यास सांगितली. याच दरम्यान वेळ मिळताच श्रीमंताने दोघांकडे जाऊन चर्चा सुरू केली. श्रीमंत माणूस अनुभवी होता. त्याला समजले की दोन्ही पंडितांना खूप गर्व आहे आणि ते एकमेकांना मूर्ख समजतात. त्याने दोघांशी वेगवेगळे बोलून एकमेकांबद्दल विचारले. मिळालेल्या उत्तराने श्रीमंत माणूस फारच दुःखी झाला. त्याने मनात विचार केला की दोघेही काशीसारख्या ठिकाणी वर्षानुवर्षे शिकले, पण एकमेकांचा आदर करायला शिकले नव्हते. असो, जेवणाची वेळ झाली होती. श्रीमंताने आदराने दोघांना जेवणाच्या खोलीत बोलावले. त्याने एका ताटात चारा तर दुसऱ्याच्या ताटात भुसा दिला. हे पाहून दोन्ही पंडित संतापले. त्यांनी संतापून विचारले, हा चारा आणि भुसा खायला आम्ही प्राणी आहोत का? श्रीमंत होऊन तुम्ही आमचा अपमान करत आहात. हा लक्ष्मीकडून सरस्वतीचा अपमान आहे. यावर त्यांनी अतिशय शांतपणे उत्तर दिले, एकाच्या ताटात चारा दिला आहे आणि दुसऱ्याच्या ताटात भुसा दिला आहे, यात माझा काही दोष नाही. मी तुमच्यापैकी एकाला दुसऱ्याबद्दल विचारले तेव्हा तो म्हणाला की तो बैल आहे आणि दुसऱ्याला बैलाबद्दल विचारले असता त्याने तो गाढव असल्याचे सांगितले. तुम्ही दोघे एकमेकांना बैल आणि गाढव म्हणता, म्हणून मी त्याप्रमाणे ताटात चारा आणि भुसा वाढून सेवा केली. हे ऐकून दोन्ही शहाण्यांचे डोळे उघडले. त्यांना त्यांची चूक कळली होती. त्यांनी त्यांची माफी मागितली आणि एकमेकांबद्दल असे विचार येत असल्याबद्दल खंत व्यक्त केली. धडा: माणसाने कितीही ज्ञान मिळवले तरी त्याने गर्व करू नये, तसेच इतरांबद्दल वाईट भावनाही ठेवू नये.